नमस्कार, कोकणकन्या साईस्रामध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण चायनीज भेळ बनवतोय. जशी आपल्याला बाहेर भेटते त्याच्याप्रमाणे नाही, तर आपण घरच्या घरी बनवतो, ते पण चपातीपासून. तर चला बघूया कशा प्रकारे बनते ती. तर पहिल्यांदा बघूया आपण याच्यासाठी काय काय सामान लागतंय ते. चला तर बघूया. तर इथे बघा, मी दोन चपात्या घेतल्यात. त्याच्यानंतर इकडे कांद्याची पात घेतली आहे, सोया सॉस घेतला आहे, रेड चिली सॉस, व्हिनेगर, गाजर घेतला आहे बारीक चिरून, कांदा, कोबी, अद्रक, लसूण, हिरवी मिरची घेतली आहे, शिमला मिरची घेतली आहे आणि कोथिंबीर घेतली आहे. तर सर्वप्रथम आपण चपात्या आहेत त्या अशा कट करून घ्यायच्या. बघा इथे अशा मी राऊंड करते चपाती. त्याच्यानंतर आपण याला बारीक बारीक कट करून घेऊया. अशा पद्धतीने आपल्याला असं बारीक कट करून घ्यायचे चपातीला. हे बघा, इथे आपण छानपैकी असं कट करून घेतलं आहे. चांगलं असं मोकळं मोकळं करून घ्यायचं त्याला. आता आपली चपाती जी आहे ती कट करून झालेली आहे. तर आता आपण ज्या भाज्या कट केल्या त्या आता फ्राय करून घ्यायचं आहे. तर त्याच्यासाठी मी गॅसवरती एक कढई ठेवते. सर्वप्रथम आपण याच्यामध्ये तेल घालून घेऊया. तर बघा, मी इथे दीड चमचाभर असं तेल घातलं आहे. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये आता भाज्या घालून घेणार आहोत. तर पहिल्यांदा आपण घालणार आहोत लसूण, त्याच्यानंतर अद्रक घालायचं आहे, मग आपण हिरवी मिरची टाकतोय त्याच्यात, त्याच्यानंतर कांदा घालतोय.
एवढं घालून झाल्यानंतर आपण याला एक ते दोन मिनटं परतवून घेणार आहोत. कांदा इथे आपला बघा फ्राय झाला आहे. तर आता आपण याच्यामध्ये गाजर, शिमला मिर्च आणि कोबी घालून त्यालाही साधारणतः तीन ते चार मिनटं परतवून घेणार आहोत छान. तर बघा इथे आपल्या भाज्या चांगल्या फ्राय झाल्यात. तर आता आपण याच्यामध्ये दोन चमचे असे सोया सॉस घालणार आहोत. त्याच्यानंतर दोन चमचे रेड चिली सॉस घालणार आहोत आणि एक चमचा विनेगर घालून त्याला छानपैकी असं परतवून घेऊया. इथे भाज्या आपल्या छानपैकी अशा परतवून झालेल्या आहेत. तर आता आपण जे चपाती कट करून घेतले त्या ह्याच्यामध्ये घालून घेऊया आणि छानपैकी भाज्यांमध्ये मिक्स करून घेऊया. इथे बघू शकता आपली चपाती आहे ती भाज्यांमध्ये छान मिक्स झालेली आहे. तर आता आपण याच्यामध्ये वरतून कोथिंबीर घालून घेऊया. बघा इथे बघू शकता तुम्ही आपली देशी चायनीज भेळ बनवून रेडी झालेली आहे.